मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे, लास्टपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला आज मी अशा एक झाडाची माहिती देणार आहे. ते झाड तुमच्याकडे वर्षानुवर्ष हे खूप सुंदरता वाढवणारं झाड आहे. याचं नाव आहे spider plant. याच्यामध्ये असं एक रनर निघतो, हे पाहू शकता तुम्ही. ह्या रनरलाच आहे ना मित्रांनो, नवीन नवीन असे छोटे छोटे झाडं निघतात आणि त्याच्यामधनंच तुम्ही मल्टिप्लाय तुम्ही वेगवेगळे झाडं तयार करू शकता. आणि या झाडाची खासियत तुम्हाला सांगतो मित्रांनो, याची खूप सुंदर असे पानं असतात आणि हे तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये वगैरे नाही का असं हँग करून तुम्ही ह्याला लटकवू शकता. आणि झिरो कॉस्टमध्ये लटकवलेलं आहे आणि याच्यामध्ये काहीच खर्च आम्ही केलेला नाही आहे, तर फ्रीमध्ये आम्ही बनवलेलं आहे. जे आपल्याकडं प्लॅस्टिकचे असतात ना बाउल्स, ते भेटतात आपल्याला 20 ते 15 रुपयेमध्ये. मग ते घ्यायचं आणि त्याला 3 होल मारून असं ह्याला हे करून जर तुम्ही असा लटकवलात तर हे वर्षानुवर्ष चालणारं झाड आहे आणि खूप सुंदर वाटतं. आणि याच्या बाजूला आहे पोर्टुलाका, 9 o'clock किंवा 10 o'clock असंही म्हटलं जातं. हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसतात. तर तुम्ही हे असं बनवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडतोय, आमचं कंटेंट तुम्हाला जर आवडत असेल, असे छान छान तुम्हाला मी माहिती देणार आहे झाडांबद्दल. खूप सारे झाडं आम्ही लावतो. त्याच प्रकारे इथं खाली बघू शकता तुम्ही, इथं मनी प्लांट आहे. मनी प्लांट किती मोठा झालेला आहे, फार पसरलेला आहे वरती. आणि त्याचं बूट जे आहे ते इथं आहे. आणि इथे जी बॉटल लावलंय याच्यामध्ये आम्ही काय करतो, आम्ही छोटे छोटे जे कटिंग असतात ते आम्ही याच्यामध्ये लावून झाडं तयार करत असतो. हे पाहू शकता, पुदिना आहे, पुदिना आहे आणि आम्ही याच्यात लावून याचे ना मुळ्या आम्ही काढतो बाहेर. तर पाहू शकता ह्याला मुळ्या पण आलेल्या आहेत. जेव्हा हे मुळ्या येतात, मुळ्या आल्यानंतर तुम्ही ह्याला बाजूलाही लावू शकता. त्यातलं एक झाड वाळलेलं आहे, तर आम्ही ते झाड फेकून देऊ. 2 वाळलेले आहेत मित्रांनो आणि 2 चांगले आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही झाडं घरच्या घरी तयार करू शकता, ते पण फ्रीमध्ये. कशी वाटली माहिती ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात असेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर. तर मित्रांनो चला.